हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खूप मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. मी शुभांगी तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता मी कसाऱ्याला निघालेली आहे. आज पिल्लूचं वॅक्सिनेशन आहे. पिल्लू आता दहा महिन्याची झालेली आहे. नववा महिना तिचा पूर्ण झालेला आहे आणि या नवव्या महिन्याचं तिचं लसीकरण बाकी होतं. तर आमच्या कसाऱ्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये दुसऱ्या शुक्रवारी म्हणजे आज असतं लसीकरण. लसीकरण असतं आणि आमच्या इथे वाशिंदमध्ये पण असतं, पण पहिला गुरुवार असतो, महिन्याचा पहिला गुरुवार. आणि या पहिल्या गुरुवारी मग मला मी इगतपुरीला होते, त्याच्यामुळे मला जमलं नाही. मग पुन्हा जरा उशीर झाला की ते पण मला आवडत नाही, मग त्याच्यामुळे आता निघून निघते आहे आणि जरा बाहेरच आहे मी आता, रस्त्यालाच होते. म्हटले तुमच्यासोबत बोलून घेऊ, कारण घरी व्लॉग करायला शूट म्हणजे सुरुवात करायला जमली नाही, मग त्याच्यामुळे इथून सुरुवात करते आहे. ओ आता रिक्षाची वाट बघते, इथून मला रिक्षा मिळेल. आणि ट्रेन आहे माझी अकरा वाजून अकरा मिनिटाची. आता पावणे अकरा होत आलेत, तर मी निघते आणि मग तुमच्याशी बोलते. चला चला चलो, बाय कर सगळ्यांना, बाय कर. नाही <laughs> okay, stay tuned with us.
तर मग अशा दोघी मायलेकींच्या प्रवासाला ही सुरुवात झाली. मी निघाले शार्वीला घेऊन. दहा पंधरा मिनटं बाकी होते ट्रेनला. तितका उशीर लागतोच, म्हणजे तितका वेळ लागतोच जायला स्टेशनपर्यंत, रेल्वे स्टेशनपर्यंत. मग ऑटोसाठी निघाले आणि ऑटोरिक्षा मिळाली लगेचच. आणि मग पुढे ट्रेन माहिती नाही, पण मग ॲप आहे मोबाईलवर, त्याच्यावर बघितलं तर ट्रेन जरा पाच ते दहा मिनिटं उशिरा होती. मग म्हटले काय नाही, इतका वेळ आहे आपल्याकडे, मग घाई करण्यामध्ये काही अर्थ नाही, म्हटलेच मस्त आरामातच जाऊ. नंदिनीचं स्कूल चालू झालेलं आहे, तर मग ती रोज स्कूलला तिला पाठवायचं असतं आणि मग बाकीच्या इतर गोष्टी पण असतात घरातल्या, त्या सगळ्या आवरून घेतल्या. आणि मिस्टरांना जरा बाहेर काम होतं, मग त्याच्यामुळे आज तेही सोबत आले नाही. आणि नंदिनीसाठी आईंना पण सोबत घेता आलं नाही, कारण तिला शाळेतून आणावं लागतं त्यांना, मग त्याही घरीच थांबल्या. मग मीच आणि मी शार्वीला घेऊन एकटीच निघाली. आणि ट्रेन जरा दहा पंधरा मिनिटं उशिरा होती, मग तोपर्यंत बाकीचं टाइमपास म्हणून असं शूट वगैरे करत बसले आणि पिल्लूकडे पण लक्ष देत होते. ती पण आजूबाजूला इकडे तिकडे येणाऱ्या जाणाऱ्यांची वर्दळ, धावपळ हे सगळं बघत होती.
अ, शार्वीला बाहेर घेऊन जायचं म्हटलं की मला थोडंसं टेन्शनच येतं. म्हणजे ती खूप जास्त चंचल आहे, एका जागेवर जास्त वेळ ती बसू शकत नाही, खूप अ, चळवळ चुळबुळ करत असते. मग अ, त्याच्यामुळे म्हटले मला हे जमेल की नाही एकटीने प्रवास वगैरे. पण मग अ, कसं आहे ना, आपण ठरवलं की आपण काहीही करू शकतो, अ, यातली मी आहे. तर मग म्हणून मग असं विचार केला की ठीक आहे आपण जाऊया आणि तिचं वॅक्सिनेशन लसीकरण आज करूनच घेऊ. कारण उशीर झाला तर आणखी उशीर होतो आणि मग असं म्हणतात की जास्त उशीर झाला या लस वगैरे द्यायला तर मग बाळाला तितका आणखी जास्त त्रास होतो. मग त्याच्यामुळे म्हटले लवकरच लसीकरण करून घेऊ. आणि ट्रेन मिळाली, ट्रेनमध्ये बसले आणि बाकी सगळं एन्जॉय करत मग आम्ही निघालो कसाऱ्याच्या दिशेने. आणि जेव्हा आपण लहान मुलाला बाहेर घेऊन जातो तर मग तेव्हा आपल्याला बऱ्याचशा गोष्टी सोबत कॅरी कराव्या लागतात. म्हणजेच म्हणजे लहान मुलांचे जे डायपर्स असतात ते, त्याच्यासोबतच कपडे, एक्स्ट्राचे कपडे, एक्स्ट्राचे डायपर्स, त्याच्यानंतर वाईप्स आणि अशा बऱ्याचशा गोष्टी, म्हणजे जसं की त्यांच्या पाण्याच्या बॉटल्स, या सगळ्या गोष्टी घ्याव्या लागतात. माझंही तसंच आहे. शार्वीला जे जे साहित्य लागतं ते सगळं घ्यावं लागतं जेव्हाही कुठे तिला बाहेर न्यायचं असेल. आणि माझ्या स दोन्ही मुलींचे जे लसीकरण झालेले आहे तर ते मी गव्हर्मेंटमध्येच केलेले आहेत. म्हणजे ज्या अंगणवाडी सेविका आमच्या इथे आहेत कसाराला, तर त्या नेहमी फोन करून वगैरे सांगतात की ताई तुमच्या बाळाचं लसीकरण आहे तर तुम्ही उद्या या. म्हणजे असा नेहमी त्यांचा फोन असतो. आणि इतका काही फरक पडत नाही. ज्या आपण गव्हर्मेंटमध्ये लस घेतो त्या जास्त फायदेशीर असतात असं आपल्या बाळासाठी, असं मी बऱ्याच जणांकडून ऐकलेलं आहे. मग त्याच्यामुळे माझ्या दोन्ही मुलींचे लसीकरण जे आहेत तर ते मी गव्हर्मेंटमधूनच केलेले आहेत. आणि असा छानसा प्रवास करून आम्ही दोघी पोहोचलो कसाराला. तर आमच्या घरापासून म्हणजेच अगदीच वाशिंदपासून कसारा इतकं अंतर नाही आहे काही आणि आम्हाला नेहमीचं येणं जाणं आहे, तर त्याच्यामुळे कसारा टू वासिंद किंवा कसारा टू कल्याण हे इतकं काही डिस्टन्स वाटत नाही अगदीच. तर आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये अंगणवाडी आहे, तर तिथे मी पिल्लूला घेऊन आले आणि पिल्लू खूप जास्त रडत होती जेव्हा तिचं लसीकरण झालं तेव्हा, तर तेव्हा मला काही शूट करायला जमलं नाही. आणि सगळ्या ऑलमोस्ट मुलांचे लसीकरण झाले होते, सगळ्या बायका त्यांची मुलं घेऊन गेल्या होत्या आणि मला थोडासा उशीर झाला होता, मग त्याच्यामुळे सिस्टर पण थांबल्या होत्या माझ्यासाठी स्पेशली. मग जास्त काही म्हटले वेळ न दवडता आपण आपलं लसीकरण ज्या कामासाठी आलेलो आहोत ते काम पहिले करून घेऊ.
हो, मी झेरॉक्स काढून आणते. तर आताच माझ्या पिल्लूचं म्हणजे शार्वीचं लसीकरण झालंय, नवव्या महिन्याचा डोस. या आमच्या ज्योती मॅडम आहे.
यांचा नेहमी मला कॉल असतो, म्हणजे काल मला दुपारीच फोन आला होता की आज दुसरा शुक्रवार आहे, तर मग तुम्ही लसीकरणासाठी पिलूला घेऊन या. तर मग मी आज आले आहे आणि पिलूचं लसीकरण झालं. मॅडम पण आहेत आणि त्यांनी मस्त तिचं लसीकरण केलेलं आहे. दोन हातांवर दोन इंजेक्शन्स होते आणि एक पायावर होता. आणि असा नवव्या महिन्याचा तिचा डोस आमचा देऊन झालेला आहे. मला जरा टेन्शन आलं होतं की एकटी कशी जाईल, कारण ती मला एकट्याने हँडल होत नाही. म्हणजे अर्ध्या प्रवासात मी तिला घेते आणि अर्ध्या प्रवासामध्ये मी तिच्या पप्पांकडे तिला देते किंवा मग आई असतात मग आईंकडे देते. पण आज तिला घेऊन आले एकटी आणि मग काही नाही, एवढा तिने प्रवासात वैताग नाही दिला. आणि अक्षरशः सगळ्या ट्रेनमधल्या ज्या लेडीज डब्यामध्ये जेवढ्या बायका होत्या तेवढ्या बायकांशी ती बोलत होती, बडबड करत होती. मग त्याच्यामुळे इतकं काहीच नाही वाटलं, म्हणजे हा हूं असं चालू होतं. हां, आता खेळायचं काम चालू आहे, मस्त खेळतीये ती. खाली कुठे गेली ही? इकडे. आणि जाऊबाई पण आहेत, त्या बसलेल्या आहेत, बाकीची घरातली मंडळी आहे, त्यांचं पण काही ना काही चालू आहे. आता दुपारची वेळ झालेली आहे. हा, थांब थांब थांब, तुला मी घेते. अगं बाई. आणि आता दुपारची वेळ झालेली आहे, एक वाजून चाललाय आणि मला आता एक एकतीसची एक ट्रेन आहे, त्याच्यानंतर पावणे तीनची पण ट्रेन आहे. मग बघू कसं जमतंय जायचं. शार्वीला आत्ताच एक टॅबलेट दिली होती अंगणवाडीच्या ज्या आशा सेविका मॅडम आहे, ज्योती मॅडम, त्यांनी तर पूर्ण एक टॅबलेट दिली होती पॅरासिटामॉलची. आणि त्या पॅरासिटामॉल टॅबलेटची फाय हंड्रेड एम जीची टॅबलेट होती. तिचे चार भाग करायला सांगितलेले, म्हणजे नेहमीचंच आहे ती देतात त्या. ती म्हणे पेनकिलरचं पण काम करते आणि ताप वगैरे येणार असेल तर तो तापही येत नाही. आणि बघू, यावेळेस तर सांगितलेलं आहे त्यांनी की हा नऊ महिन्याचा हा डोस आहे. दोन हातांवर दोन आणि एक पायावर असे तीन डोस दिलेले आहेत. तर याने गाठ वगैरे तर का तसं काही येणार नाही आणि त्रासही होणार नाही. तर तरी पण पॅरासिटामॉल थोडं म्हणे एक अर्धी चटकूर टॅबलेट तिला देऊन टाका. मग तशी अर्धी चटकूर टॅबलेट मी तिला दिलेली आहे दुधात मिक्स करून. तर थोडीशी कडू लागली, तशी पिली ती आणि आता एकदम नॉर्मल आहे अजूनपर्यंत तरी. घरी जाऊपर्यंत अशीच नॉर्मल खेळली पाहिजे. हे बघा किती मस्ती चालू आहे. हां, ओ इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हां, कसं कसं रडला तू तिथे. आणि तिथे मला तिने, मी एकटी असल्यामुळे काही शूटही करून दिलं नाही, मला तिला पकडायचं होतं त्याच्यामुळे. हो हो हो, देते देते देते, ठीक आहे चालेल. आता घरी गेल्यानंतर मग आम्ही बोलू तुमच्यासोबत. Okay, so stay tuned with us. हा,
प्रत्येक वेळेस लसीकरण झाल्यानंतर Shaarvi इतकी काही त्रास देत नाही ॲज कम्पेअर टू नंदिनी. नंदिनी खूप रडायची, खूप किरकिर करायची आणि इतकं तीन इंजेक्शन्स दिलेले असूनही Shaarviचं असं मस्त खेळणं चालू होतं. तिला तिचं फेवरेट सॉन्ग लावून दिलं होतं, मग ती त्याच्यावर जरा डान्स करत होती. मग थोडा वेळ एखाद तासभर जरा जाऊबाईंसोबत गप्पा मारल्या आणि सोबत तिला पण जरा नाचवत बसले. नंदिनीची स्कूलमधून येण्याची वेळ झाल होऊन गेली होती म्हणजेच, आणि ती घरी आल्यानंतर मग किरकिर नको करायला म्हणून तिलाही कॉल वगैरे करून घेतला आणि तिचं खाणं पिणं या सगळ्यांची चौकशी वगैरे करायला लागते. आणि खरंच एक आई म्हणून जबाबदाऱ्या पार पाडताना इतकी दमछाक होते की अगदीच शरीरही थकून जातं आणि मनही अगदीच थकून जातं. पण आपल्या बाळांसाठी आपल्या आपल्याला एकदम तत्पर असावं लागतं, प्रत्येक गोष्टींकडे लक्ष द्यावं लागतं आणि या सगळ्या गोष्टी एक आईच समजू शकते. आणि त्यामुळे एका आईचा हाच प्रयत्न असतो की आपल्या मुलांना आपल्याला चांगलं काय देता येईल, त्यांच्यासाठी आपल्याला काय चांगलं करता येईल. नेहमी एक आई त्याच प्रयत्नात असते. ट्रेनला जरा वेळ होता, अगदीच पंधरा वीस मिनटं. Shaarviची तयारी झाली होती आणि मग त्याच्यामुळे मग जरा तिला बाहेर अंगणामध्ये घेऊन उभी राहिले आणि तिला बाहेर काय काय ते दाखवत होते, म्हणजे जसंच पक्षी वगैरे या सगळ्या गोष्टी, आणि हे सगळं बघून ती खूप खुश होत होती. तिच्याकडे बघून असं कुणाला वाटलंही नसेल की या मुलीला तीन इंजेक्शन्स दिलेले आहे आणि लसीकरण झालेलं आहे. इतकी ती मस्त छान खेळत होती. तर लगेचच म्हटले जास्त उशीर करायला नको, कारण बाहेर कसं ऊन पाऊस असं वातावरण आहे. मग त्याच्यामुळे तिला घेऊन निघाले आणि कसारा रेल्वे स्टेशन आमच्या घरापासून इतकं काही दूर नाही, अगदी दहा पाच ते दहा मिनिटांच्या अंतरावर आहे. मग निघाले आणि लगेचच समोर ट्रेन मिळाली. घरी जाण्याची जरा घाई यासाठी होती की नंदिनी पण घरी असते, मग त्याच्यामुळे ती पण जरा कावरी बावरी होते मी आणि Shaarvi नाही दिसले की, मग त्याच्यामुळे मला जरा घाईच झाली होती की मी लवकर कधी घरी पोहोचेन. Shaarviचा आजूबाजूचे जे पॅसेंजर्स आहेत त्यांच्याकडे बघून खूप हसणं चालू होतं, खेळणं चालू होतं. आणि माझंही आजचं हे लसीकरणाचं जे काम होतं तर ते एकदम इझिली पार पडलं, याचा आनंद मला होत होता. सो आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. So stay tuned for another new videos and thank you for watching.
Bye bye.